नमस्कार, Swapnali recipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोथिंबीरीची भाजी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तर आपण प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीर टाकतो, पण कोथिंबीरीची भाजी कधी बनवली नसेल तर आपण नक्की बनवून बघा आपण आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणारे साहित्य: दोन चमचे तेल, लाल तिखट, दोन चमचे शेंगदाणा कूट आणि दोन चमचे मटकी डाळ, चवीनुसार मीठ. हे दोन चमचे तेल टाकून त्यात सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या टाकून त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. लसूण आपला चांगला लाल झालेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून चांगली परतून घेणार आहोत आपण. याच्यामध्ये आता आपण मटकीची डाळ टाकूया. मटकीची डाळ नसेल तर तुमच्याकडे तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता. डाळ टाकून आपण सगळीकडे भाजी परतून घेऊया. मीठ टाकलंय चवीनुसार. मीठ टाकले हलवून घेऊया आपण, सगळीकडून परतून घेऊया. लाल तिखट टाकूया याच्यामध्ये आणि लाल तिखट टाकल्यानंतर आपण सगळी भाजी ही परतून घेणार आहोत. दोन मिनटं भाजी शिजल्यानंतर मग आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आणि मग परतून एकदा घेऊया सगळीकडून आपण. कोथिंबीरची भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.